还、啊、是，还是，还是这些人生事情，啊，这些做人道理，啊，这、嗯、些。 त्याच्यासाठी अध्यक्ष प्रशांत पाटील जगताप त्यांचे सगळे सरकार आणि जिथे जयंत पाटील तिथे जयंत पाटील सगळ्या सोबत आहे सगळे काम माझ्या सर्व फ्रंटलचे पदाधिकारी सगळे होते त्या सगळ्यांनी जनतेपर्यंत मनुष्य काम केलं निष्ठावंत संवाद दौरा देखील त्यावेळी झाला शिवस्वराज्य यात्रा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची करायचा निर्णय घेतला जनतेचा पाठव सर्व मान्यवर मंडळींचा सन्मान आणि उद्धार महाराष्ट्राच्या जनतेचा आपल्या धोकावर दिवसामध्ये महाराष्ट्राचा कारभार करण्याच्या साठी राष्ट्रवादीच्या सरकारांना सामान्य जनतेनं संधी दिली म्हणजे उपमुख्यमंत्री झालं कुणी मंत्री झालं कुणी जिल्हा परिषद कुणी महानगरपालिका कुणी नगरपालिका विविध भागांची सत्तेची स्थानं सर्वसामान्य जनतेनं आपल्या कार्यकर्त्यांच्या वती दिली आणि लोकांची सेवा करायची संधी दिली तुमचं एक वैशिष्ट्य होत तुमच्यामध्ये अनेक सचि आणि त्यांना संधी मिळाली आणि त्यांनी एक संदेश दिला प्रशासन चालवायला सामान्य कुटुंबाच्या सामाजिक संधी मिळाल्यानंतर तोही कर्तृत्व दाखवू शकतो आणि राज्य चालू शकतो आणि ती जर मालिका मिळते

कौजियात आहात अनेकांची नावं या ठिकाणी घेता पण मला आठवण होती तुमच्या त्या सामान्य कार्यकर्ता म्हणून ज्यांनी कष्ट केले आणि दुसऱ्या त्यात त्या नाही हे आजार लहानचे होते あれはさっき、下がり来てます。あれはちょっと、久々に自然を生じてと、その日はちょこし、ありがとうのお母さんの上で、一足しきりに発酵の上だ。 まだでのはあの、さみがさみ。そして、なお、あざいふわし。いうご存知か。ててちすさわすけど。まだっきゃざめきしたかっつうぜ。えげすきなふわしきなさんにおどかをつら。けど、うまくやつに言うてたね。 नंतर विधानसभेची संधी मिळाली प्रभावी आमदार म्हणून त्यांनी काम केलं दुसऱ्या निवडणुकीमध्ये सत्ता आली ग्रामविकास खात्याचं काम त्यांच्याकडे आलं आणि नंतर राज्याचे उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री त्याचे अनेक निर्णय लहान महाराष्ट्राच्या जनतेला व्हावले आणि त्याचा एक संदेश दिला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सामान्य कुटुंबाच्या सरकारला घेऊन सुद्धा त्याला संधी देते आणि त्याच्या मार्फत महाराष्ट्राचा शेहरा बदलण्याच्यासाठी कष्ट करणारा कार्यकर्त्यांचा हा पक्ष आहे आणि त्यामुळं ही जी प्रशेषावादी पक्षाची किंवा सगळ्यांच्या कष्टामुळे किंवा सगळ्यांच्या बांधीची बांधिलकीमुळं ご私は、私は、私 <noise> は<楽>、私は、私 <noise> は<楽>、わは、私は、私は、私は、私は、私は、私は、私は、私は、私は、私は、私は、私は、私は、私は、私は、私は、私は、私は、私は、私は、私は、私は、私は、私は、私は、私は、私は、私は、私は、私は、私は、私は、私は、私は、私は、私は、私は、私は、私は、私は、私は、私は、私は、私は、私は、私は、私は、私は、私は、私は、私

क्या श्वेता कर रही है सभी सभी राज्यात सुद्धा झाला मराठी कोणतं सांगितलं महिला महिला सैक्षणिकरण हा जो बहिरगामच्या नंतर जो फसंग देशात राहला आणि त्याच्यानंतर जी कारवाई करण्याचा वेळ आली त्या कारवाईचं स्वरूप हे जनतेला सांगण्याचं काम दोन वगिनी केलं आणि त्या दोन्ही वगिंनी देशाच्या आधी नेहमी होत इथं काम करणार होत अभिमान असा दिसला की मुलींना संधी मिळाल्याच्या नंतर सैन्यामध्ये जनतेच्या मध्ये एक विश्वास निर्माण करण्याचं काम भगिनीसुद्धा करतात आज जिल्हा परिषदेच्या निवडणुका नगरपालिकांच्या निवडणुका महानगरपालिकेच्या निवडणुका दोन तीन महिन्यावर आलेल्या आहेत आणि सफन्नास टक्के भगिनींना निवडून देते कर्तृत्वाचा वाटा Hakçıl kışa kadar soğuk, etler daha iyi satsın. Vadiye ne sildiler ki, tarihi kışa kadar kışa kadar sildiler. Antalya sanayi, uzak sanayi için uzay, alnasa kezara vadiye ne satsın. Antalya alnasa तो यशस्वी करण्याचं काम याच्या दोन तीन महिन्यामध्ये आपल्याला करायचं सत्ता हातात असल्यानंतर अनेक गोष्टीत आपण लक्ष असतो शेती असेल उद्योगधंद्याचा विकास असेल शैक्षणिक विस्तार असेल सामाजिक संस्थेचा कार्यक्रम राबवायचा असेल या प्रत्येक गोष्टीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांनी दिसा दिसा संधी मिळाली त्यावेळेला अधिकाराचा वापर करून त्याची स्वच्छता करण्याचा प्रयत्न केला आणि त्यामुळं त स्क मकते न पु लॻकि पक्षा मदे खुश हर खुश करायो असां कॾहिं असां वटि न काही विविध विचाराच्या संबंधी आनंद झाले आणि त्यामुळे ही हुतवादी मी काय त्याच्या संबंधी अधिक भाषा करू इच्छिते पण जे राहिले ते विचार राहणार ते राहिले ते विचार घेऊन होत जनतेला त्यांच्या सुखदुःखाला साथ देण्याच्यासाठी राहिले आणि मला समोर टक्के विश्वास आहे की उद्या निवडणुका होती त्यावेळेला शिक्षण भागायला गेले एकच उदाहरण सांगतो एकोणीसशे ऐंशी साली त्याच्यानी माझ्या हातात सत्ता होती सत्ता निवडणुका आल्या आणि काहीतरी वाहून आमदार निवडून आले आणि सहा महिन्याच्या त्याचे फक्त सहा शिल्लक राहिले बाकी सगळे पक्ष सुरू जे सहा शिल्लक राहिले त्याचे एक वैसे दिसतात त्यांचं नाव कमलकिशोर कदम

भीतीची चिंता करतात नका कोण कोण गेले त्याच्या दिवशी चिंता करतात नका आपण एकाचंद आलो आणि जनतेच्या वर्षी वांधीची ही काय आणली तर काही यात्रे केली आपण या ठिकाणी अहमदनगरच्या खासदारांचं वाचक हे शिक्षक जयंत मिसेस देवी जी ने कल को बोलवत है बोलवत है मिसेस उनका जी से ये कर हंस रहे हैं और अच्छे से खोल भी अच्छा रहा आणि रात्री दोन दोन तीन तीन वाजे करेन लोकांना भेटणारा लोकांचं काम करणारा प्रतिनिधी कार्यकर्ता म्हणून त्यांच्याकडे बघितलं जात आणि असे अनेक लोक माझ्या मते राष्ट्रवादीचा हा सेवा आहे हा अतिशय मौल्यवान सेवा आहे तुमच्यासारखे कार्यकर्ते एकसंग राहून विचारांना फुले येतील ve sesler içeşi için da ki. Sesler hak ki. Ankiye yeşil çiçeği. Öyle mi? Hala sabırcı cistik. Eka vazir Az. Dön dişine. देशाचा विचार करावा लागेल राष्ट्रीय प्रश्न येतला त्या राष्ट्राच्या हितहाशामध्ये राष्ट्रवादी कधी राजकारण आणत नाही आणि ज्याचा उल्लेख शोफे यांनी केला ज्या वेळेला काय घडलं काही नागरिकांची हत्या केली आणि त्याच्या माग कोण आहे काय याची चर्चा देशात आली आणि काय निकाल घ्यावे लागले त्यावेळेला सरकारला आम्ही टीका नाही केली आणि सांगितलं की या देशाच्या भूमीवर नागरिकांचे हल्ले होत असले じゃあ、それは、サムズダニアチアサチ。シャサダニコンームミタギチ。シャサダニコンチームミタギシャンチームミタギチ。シサダニコンームミタアンチェスカーマークスルカニケル。はぁ何でだよ。や、サミアファッサンド दशाच शिर्ष बघितलं तुम्ही देशात आपल्या काश्मीरच्या वर्षा भागात चीन आहे तुम्ही खुले गेलात शेजारी पाकिस्तान आहे खुला तुम्ही गेलात तर बांगलादेश आहे खाली गेलात श्रीगम आहे सवन देशाच्या आजूबाजूचे देश आणि आपण म्हणजे भारत यांच्यामध्ये काय स्थिती आहे एक काळ असा होता जवाहरलाल नेहरूंचं नेतृत्व आणि भारत हा सगळ्यांना बरोबर घेऊन जाणारा देश

आज आमच्या बाजूला नाही आज जे प्रधानमंत्री आहेत बांगलादेश आहे प्रधानमंत्री नाही पण बस वेगळं आहे पण अधिकार त्यांच्या हातात नाही माझं त्यांचे व्यक्तिगत संबंध की ज्यावेळेला मंत्रिमंडळाचे सत्तेत नव्हते तर या खुल्या शहराचे बाजारावर आले होते आणखीन काही ठिकाणी आली असं देशाच्या देशाच्याबद्दल शेजाऱ्यांच्या ते व्यस्त पण आज बांगलादेश भारताने त्यांच्यासाठी इतका त्याग केल्यानंतर तोही आमचा वीस राहिला नाही आणि खाली सी राल का तोही आमचा वीस नाही याची शंका यावी 私がた、私に、たくさん、は、は、しん、た、た、た、た、た、た、た、た、た、た、た、た、た、た、あた、た、た、た、た、た、た、た、た、た、た、た、た、た、た、た、た、た、た、た、た、た、た、た、た、た、た、た、た、た、た、た、た、た、た、た、た、てた、た、た、た、た、た、た、た、た、た、た、い。た、た、た、た、た、た、た、た、た、た、た、た、た、た、た、た、た、た、た、た、た、た、た、た、 जाणीव फुलत निर्माण केली नाही तर त्याची किंमत देशाला द्यावी लागते आणि या ठिकाणी राजकारण आणणार नाही आमचा आग्रह आहे हावे राष्ट्रवादी असेल काँग्रेस पक्ष असेल इतर दावे पक्ष असतील एकच सीट बसून देशाच्या भल्याच्यासाठी काही स्वच्छ भूमिका घेणं हे सूत्र ठेवून आम्ही दिदीच्या भाषेवर काम करत असतो आणि त्यामुळे हल्लीचा हा काळ काळजी करण्यासारखा एकत्र राहण्यासारखा आणि फर्षाची सोडून करण्याच्यासाठी स्वस्त निर्णय गेला असा हा अर्थ काळ आहे देशात शेतकरी असेल あごがだせん。かっさくじちゃうがせん。あにさまじかいけもずむつかないさせん。と、みいだがさ、みいだだち、みいだだまじ、みいだまじ。いや、さげえな。え、かかと、みすわんでてかん。ああ、ついてもできえねえ。へで、かにさくよ。とばにかちえん。 इथे बदलू शकते पण ते बदलायला विचारायला आणि दृष्टीतून काम करणारा राजकीय पक्षांची संद यायची ही आवश्यकता असते आणि ती देण्याची ताकद ती देण्याची दृष्टी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या मध्ये ही अत्यंत दगडीच्या गोष्ट आहे आणि <laughs> <अन्ण>। म्हणून <laughs> या सगळ्या घटकांच्या हिताच्यासाठी आपण जागृत राहूया काही राजकीयसाठी पण काही घटक यांचा आत्मविश्वास जमिन द्यायचा नाही समाजाचा एस सी असेल अदिवासी असेल श्री असेल महिला वर्ग असेल युवक वर्ग असेल ओबीसी असेल या सगळ्यांच्यामध्ये एकमताचा विश्वास आम्ही कामातून निर्णयातून निर्माण केला पाहिजे आणि ती सगळी सामूहिक शक्ती एकत्र घेऊन करून राजकारण करणारा स्वच्छ कोणता तर तो राष्ट्रवादी आहे ही स्थिती आपण निर्माण करण्याची गरज आणि त्यासाठीच 이 신부들하고 있는데 주인이 사례니 하찮은데 뭉쳐 올 때였어요. 안하고 신부들 똑처럼 데리고 갔다. 아니 설레는 체사가면 이제 아들아이새, 아침 새가 떠나는 그런 아니 또 하나 말이, というか、よく、よく、よく、よく、よく、よく、よく、よく、よく、よく、よく、よく、よく、よく、よく、よく、よく、よく、よく、よく、よく、よく、よく、よく、よく、よく、よく、よく、よく、よく、よく、よく、よく、よく、よく、よく、よく、よく、 त्यांच्याशी या विचाराशी आम्ही सुसंवाद साधू आणि सामूहिकपणानं या संदर्भाचा निर्णय घेऊ हा निर्णय घेत असताना प्रत्येक तालुक्यामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये नवीन शिरी नवीन शिरे हे दिसले पाहिजे आपण उभे केले आणि त्यांना शक्ती देत माझी खात्री आहे कर्तृत्व असलेले हजारो कार्यकर्ते तरुण कार्यकर्ते आज आपल्या पक्षामध्ये आहेत त्यांना संधी दिल्या प्रतिष्ठा दिल्या मार्गदर्शन करूया आणि त्याच्यातून राज्य चालवण्याची कुवत असलेली नेतृत्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष देऊ शकतो अशा प्रकारचा इतिहास हा निर्माण करायचा आहे आणि त्याच्यासाठी तुम्हाला सगळ्यांची तयारी असेल करेल Vakitayı açıp o vakit kafasına döntüm ve hayat sen yüzüne kayıtı, sen yüzüne dünya o da. Zihirle ne diyor. Yan yüzüne ka, kasa da zaysa, ekseni de zaysa, kayıp kadar त्या जिल्ह्याच्या नेतृत्वाला विश्वासात घेऊन हा करण्याची वेळ आज आधी दिली आणि हे जर आपण करू शकतो तर माझी खात्री आहे की आणखी एक कोणती नव्या फिरीची नव्या नेतृत्वाची होईल ही महाराष्ट्रामध्ये जिल्ह्यात जिल्ह्यात येते आणखी काम आपल्याला करायचंय हा त्या कार्यक्रमाचा सोळा संपल्यानंतर शे तीन महिने सगळं लक्ष तुमचं तुमच्या भागामध्ये या स्थानिक स्वराज्याच्या संस्था आहे तिथं नवीन नेतृत्व कसं आणायचं पन्नास टक्के भगिनींच्या जागेमध्ये कर्तृत्वान आणि आत्मविश्वासानं भर राहिलेल्या मी कशा खुलं करायच्या या सगळ्या गोष्टीचा विचार तुम्ही करा माझी खात्री आहे की जी नेतृत्व करणारी జీ ఫ తియా స పాఠి అని అని ఎవీ సర్వ మధ్య చూద్దాం వచ్చు